नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत.
चिंचोली रोड नागराजनगरमधील हा मधला रस्ता आहे, वार्ड क्रमांक 1चा. तर येथील
येणार गाडी येता येते का गाडी घसरते, माणूस पडलं, हातपाय मोडलं, त्याला कोण जबाबदार आहे? नगरपालिका निवडणूक होऊन 10 वर्षाचा कालावधी उलटला, पंचवार्षिक संपून पुढे 4-5 वर्ष झाले तर नगरपालिकेने सीओ अधिकारीने किंवा तहसीलदार यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं रस्त्याकडे वगैरे, पण तसं आमच्या इकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. आम्ही वारंवार गाठ भेट घेऊन नगरपालिकेचे आमच्या तक्रारीचं कोणीही सोल्युशन केलेलं नाही. तरी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी आमची नागराज नगर पे मागणी आहे.
अच्छा, इथं मी आता मगाशी देवी पण बसवलेली बघितली, तर इथं येताना नागरिकांना काय त्रास होतो का भाविक भक्तांना?
त्रास म्हणजे असं माणूस जर चालायला लागला तर एका ठिकाणी पाय पडला तर एका ठिकाणी राहत नाही, पाय घसरतोय, अशी अवस्था आहे, चालता येत नाही, चप्पल घसरते, पाय घसरते, माणूस टू व्हीलरवरून माणूस नीट जाऊ शकत नाही, तो पडतोय. सध्याची परिस्थिती अशी आहे.
अच्छा, कारण मग बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तोंड ऐकलं होतं की नागराजनगरमधील गणपती उत्सव आणि दुर्गामातेचे जे उत्सव होतात इथं, ते चांगल्या प्रकारे मुलं करतात इथले, तिथला देखावा बघायला बाहेरचे लोक येतात. मग त्यांचं काय म्हणणं असतं की रस्त्याबद्दल, नगरपालिकेबद्दल काय बोलतात ते?
सध्या माणसं त्या रस्त्याला तुम्ही जर याच्या पुढे जर गेला खटकाच्या दुकानापर्यंत, हा खटकाच्या दुकानापासून येणारा रस्ता आहे, तिथं तर अक्षरशः 100% बोटीचा उपयोग करावा लागेल अशी अवस्था आहे. कमीत कमी पिंढऱ्यापर्यंत पाणी आहे, त्यातून टू व्हीलरसुद्धा घेऊन येता येत नाही. तरी या गोष्टीकडे नगरपालिकेने गांभीर्याने लक्ष द्यावे. ही आमची अवस्था आहे. बघा जरा साहेब, कसं जायचं माणसांनी.
इथल्या नागरिकांची खूपच कळकळीची विनंती आहे की इथला रस्ता लवकरात लवकर बनावा, हीच यांची अपेक्षा आहे. तर जेणेकरून ह्या रस्त्याचे जे का कोणी असतील कारणीभूत, की CO साहेब असतील किंवा आणखी कोणी अधिकारी असतील, आमदार साहेब असतील, यांनी जातीनं लक्ष देऊन हा रस्ता पूर्ण करावा अशी नागरिकांची मागणी आहे.
कसं चाललं पाणी उडून.
आरोग्य खात्याचं सुद्धा इकडे दुर्लक्ष आहे असं दिसतंय.
इथे गेल्या वर्षी खूप भारी देखाव वगैरे केलं होतं, पण इथं पाणी वगैरे साचल्यामुळं त्यांना यावेळेस काय करता आलं नाही. इथे मुरुम टाकण्यासाठी वगैरे सांगितलं होतं, पण कुणी काही दखल घेतलेली नाही. त्यामुळे इथला जो कार्यक्रम असतात ते पावसामुळं आणि इथल्या पाण्यामुळं ते रद्द करण्यात आलेत.
दाखवा पाणी, ते पाणी दाखवा, ते पाणी दाखवा.
या गल्लीत गटारी किंवा रस्त्याची काही सोय नाही.
रस्ता रस्ता
या रस्त्यासाठी अनेक वेळा यांनी मागणी केलेली आहे आणि गटारासाठी सुद्धा.
500 में बिक जाओगे तो ऐसे ही खड्डे पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही गलियां पाओगे रे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे। हाँ, सबसे ज्यादा तकलीफ हो रही शहर में रिक्शा वालों को, फर्क नहीं पड़ रहा यहाँ पे नेता बंगले वालों को। नाम नहीं ले रहा मैं कोई भी नेता का, बोल दिया जो भी मेरे दिल में बैठा था। महानगर पालिका को दिख रहा नहीं है क्या? और एक्सीडेंट पे एक्सीडेंट, ये बात सही है क्या? सही है क्या? तो मुझे बताओ ना, रोड को बनाओ ना, रिश्वत।
हा आहे नागराजनगरमधला मेन रोड. नगरपालिकेने स्वच्छ महाराष्ट्र अभियान असा स्कॅनर पण लावलेला आहे इथं, पण इथं स्वच्छ तर काही दिसतच नाही आहे. ही आहे रस्त्याची अवस्था. ही शहरामध्ये राहतात का खेडेगावात का नदीच्या कडेला राहतात हेच काय समजत नाही आहे.
नगरमधील रस्ता या ठिकाणी 100% गाडीची गरज आहे का होडीची गरज आहे तुम्हीच बघा, अवस्था बघा. आणि इकडे बघा, पूर्णपणे या पाण्याने तलावाचे स्वरूप घेतलेले आहे. या पाण्याने अक्षरशः तलावाचे स्वरूप घेतलेले आहे. बघा डोळ्याने तुम्हीच बघा, या पाण्याला जायला कुठं गटारीचं वाट नाही, काय नाही, गटार नाही, या पाणी कुठेही जात नाही, तळात साठल्यासारखं हे पाणी साठलेलं आहे. आम्ही आजपर्यंत कित्येकदा तक्रार दिली, पण याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही.
अच्छा.
आज हे पावसानं पाणी गटर यात किती घाण आहे बघा. उद्या रोगराई पसरणार, लहान मुलं आजारी पडणार, त्याला परत कोण जबाबदार आहे? आणि तुम्हाला बघायचं असेल तर आता रस्त्यावरून गाडी चालू करून जातोय, बघा तुम्ही कसं काय अवस्था आहे ते रस्त्याची.
500 में बिक जाओगे तो ऐसे ही खड्डे पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही गलियां पाओगे रे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे। हाँ, सबसे ज्यादा तकलीफ हो रही शहर में रिक्शा वालों को, फर्क नहीं पड़ रहा यहाँ पे नेता बंगले वालों को। नाम नहीं ले रहा मैं कोई भी नेता का, बोल दिया जो भी मेरे दिल में बैठा था। महानगर पालिका को दिख रहा नहीं है क्या? और एक्सीडेंट पे एक्सीडेंट, ये बात सही है क्या? सही है क्या? तो मुझे बताओ ना, रोड को बनाओ ना, रिश्वत।
500 में बिक जाओगे तो ऐसे ही खड्डे पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही गलियां पाओगे रे, 500 में बिक जाओगे तो ऐसे ही सड़कें पाओगे।
बघा येथील जनतेची कसरत.
हाँ, सबसे ज्यादा तकलीफ हो रही शहर में रिक्शा वालों को, फर्क नहीं पड़ रहा यहाँ पे नेता बंगले वालों को।
की
नाम नहीं ले रहा मैं कोई भी नेता का, बोल दिया जो भी मेरे दिल में बैठा था।
इथल्या नागरिकांचं म्हणणं कसं आहे की
महानगर पालिका को दिख रहा नहीं है क्या? और एक्सीडेंट पे एक्सीडेंट, ये बात सही है क्या? सही है क्या? तो मुझे बताओ ना, रोड को बनाओ ना, रिश्वत।
हा आहे चिंचोली रोडचा मेन रोड. इथून आत येतो हा नागराजनगरमध्ये जाणारा रस्ता. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे सगळं.